श्री स्वामी समर्थ. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा भूतलावर अधर्म, अनिती याचं प्राबल्य वाढेल, अनाचार अत्याचार होईल, तेव्हा धर्मरक्षणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंताला अवतार घ्यावा लागेल. श्री विष्णूंनी घेतलेले दशावतार हे त्याचेच एक उदाहरण आहे. पुराण काळात व वेद काळात भक्तांच्या उद्धारासाठी श्री दत्त अवतार झाला. आत्री ऋषी व अनुसया मातेच्या पोटी श्री गुरुदत्तांनी तीन बालकांच्या रूपात म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश अवतारातून आपला जन्म घेतला. यांनाच आपण त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त म्हणून सृष्टीचे उद्धारण करते म्हणून ओळखतो. दत्त संप्रदायाची ही परंपरा पुढे अखंडित अव अविरत सुरू ठेवण्यासाठी कलियुगात श्री क्षेत्र पिठापूर येथे चौदाव्या शतकात श्रीपाद श्रीवल्लभ हे या परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणून जन्मास आले. त्यांनी आपला अवतार समाज करताना समाप्त करताना पुन्हा भेटेन हे अभिवाचन भक्तांना दिले आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणून श्री नरसिंह सरस्वती हे वराडात करंजा येथे अवतरले. काही काळ आपले अवतार कार्य संपन्न करून पंधराव्या शतकात श्री शैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनात गुप्त झाले असे म्हणतात. त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रगट झाले. याची एक आख्यायिका पुराणात आहे. श्री स्वामी समर्थ कर्दळी वनातून प्रगट झाले त्यावेळी वारुळातून प्रगट झाले असे म्हणतात. लाकडं तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला, तो स्वामींच्या मांडीवर बसला. तेव्हा समाधीतून ते जागे झाले असे सांगितले जाते. कुऱ्हाडीचा घाव त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. स्वामी तिथून काशी क्षेत्री प्रगट झाले आणि गंगा काठेने भ्रमण करत ते गोदावरी गोदावरी तीरी आले. मंगळवेढा येथे प्रगट झाल्यानंतर ते रानात वास्तव्य करीत राहिले. तेथेच एका ब्राह्मण कुटुंब त्यांना भोजन देत असत. तिथलं वास्तव्य संपून ते अक्कलकोटला आले. तिथं त्यांना तीन दिवस अन्नग्रहण अन्न पाणी मिळाले नाही. त्यात भक्त चोळाप्पांनी त्यांना पाहिले, आपल्या घरी नेले, तेथेच वास्तव्याला ठेवले. त्यांना या गोष्टीसाठी लोकनिंदेला देखील सामोरे जावे लागले. हळूहळू स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती येऊ लागली. तसे तेथील लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. अक्कलकोट येथे स्वामी प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थान संपन्न झाले. पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपश्चर्या सुरू केली. तेथेच स्वामींनी अनेक चमत्कार केले. सर्वच लोकांवर आपली कृपादृष्टी ठेवली.
अक्कलकोटमध्ये ते शेवटपर्यंत वास्तव्याला थांबले. अनेक भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून अक्कलकोट हे दत्तात्रयांच्या तिसऱ्या अवतार श्री स्वामी समर्थ अवतार म्हणून लोक मनोभावे श्रद्धेने पूजन करतात. त्यामुळे दत्त संप्रदायातील लोकांचे स्वामी समर्थ महाराज हे निस्सीम भक्तीचे व भक्ताचे श्रद्धास्थान मानले जाते. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धाराया. नसे अन्य त्राता जगी या दीनाला, समर्था तुझविन प्रार्थनू कुणाला. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री गुरुदेव दत्त. आजची कथा व माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.